जे आम्ही मंजूर केल्यानंतर जे एजंटगिरी के फोफावलेली आहे स्वतःचा संसार चालवायसाठी जे काही लोक काम करत आहेत ही एजंटगिरी थांबवायसाठी गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन यांचा पडदा फास करायला पाहिजे नमस्कार मित्रांनो तुम्ही जे बांधकाम कामगार आहात तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे व्हिडिओ स्किप करू नका लाल बावटा बांधकाम कामगार व्यवसाय संघटना करवीर तालुका कमिटी यांच्या वतीने एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता विराट मोर्चेचे आयोजन करण्यात आलेले कोल्हापूर येथे दसरा चौकात यांची मागणी आहे तपासणी ते उपचार या योजनेत आई वडिलांचा समावेश करून घ्यावा बांधकाम कामगारांना लाभापासून वंचित ठेवणारी स्लॉट पद्धत बंद करावी बांधकाम कामगारांना येत्या दिवाळीला वीस हजार रुपये दिवाळी भेट द्यावी या व अन्य मागण्यांसाठी विराट मोर्चेचे आयोजन कोल्हापूर येथे करण्यात आलेले आहे त्यासाठी आपल्या करवेल मधील जे बांधकाम कामगार आहेत त्यांनी लाखोच्या संख्येने कोल्हापूर येथे दसरा चौकात हजर राहावे ही विनंती आहे आणि यासंबंधी आपल्या इथे आपल्या गाव गावामध्ये बोलत आहेत आपल्या गावातील लालबावटा बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष संतोष राठोड तसेच बर्मा कांबळी शिवाजी मगदुम आनंदा कराडे हे आलेले आणि ते काय म्हणतात ते पाहूया चला आपण अपन, आपल्या अपन, शाखेतील सर्व आणि गावातील सर्व बांधकाम लाल बहुता बांधकाम व्यवसाय कामगार संघटना करवीर तालुक्या यांच्या वतीने एकवीस ऑगस्ट रोजी विराट मोर्चाच्या विराट मोर्चाच्या मागण्यासाठी आपण निगवे गावच्या शाखे निगवेच्या का बांधकाम कामगारांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या निगवे गावाच्या शाखेतील सर्व बांधकाम कामगार एकवीस ऑगस्ट रोजी दसरा चौक येथे असंख्य संख्येने हजेरी लावून आपल्या विराट मोर्चाला हजर राहायचं आहे मागण्या काय काय आपल्या मोर्चाच्या मागण्या आहेत दिवाळीसाठी वीस हजार रुपये बांधकाम कामगारांना बोनस द्या दवाखान्यासाठी आई वडील यांचा समावेश करावा मुलांच्या शिष्यवृत्तीसाठी स्लॉट नेहमी चालू करावा सात वर्षावरील बांधकाम कामगारांना पेन्शन चालू करावी शिष्यवृत्तीतील जाचक अटी रद्द करा व घरासाठी पाच लाख रुपये द्या आणि आपल्या नोंदणीत व नूतनीकरण बांधकाम कामगारांना सर संसार सर द्या अशा या सर्व मागण्या घेऊन आपण एकवीस ऑगस्ट ला दसरा चौक कामगार आयुक्त कार्यालयावर निघणार आहोत आणि आपल्या निगवे कार्यालयाशी नवीन व नूतनीकरण निगवे कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या बरी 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 आपल्या एजेंटांना कोणीही बळी पडू नका आणि आमिषांना बरी पडू आपण त्यांच्या आमिषाला बरी पडू नका आपल्या गावामध्ये लाल बावटा संघटनेचे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये उत्तम काम चालत आहे आणि या कार्यालया संपर्क साधून नूतनीकरण व नवीन नोंदणी व योजनांचे लाभ घ्या एवढीच मी आपल्याला माहिती दिया दिया। आ, तु, तु <coughs> लाल बोटा बांधकाम कामगार संघटना शाखा करवीर यांच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या एकवीस तारखेला भव्य असे मोर्चाचे आयोजन केलेले आहे या मोर्चा मध्ये आपल्या प्रमुख मागण्या आहेत दिपोळीसाठी वीस हजार बोनस द्या बांधकाम कामगारांच्या मुलांची जी शिष्यवृत्तीची योजना चालू आहे त्या योजनेतील स्लॉट स्लॉट पद्धत आहे ती डेली चालू ठेवा बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी व बांधकाम कामगारांसाठी जी मेडिक्लेम योजना चालू झालेली आहे त्या मेडिक्लेम योजनेमध्ये फक्त बांधकाम कामगारांनी त्यांच्या दोन पाल्यांचा समावेश आहे तर जन्मदात्या आईवडिलांचाही त्याच्यामध्ये समावेश करावा ही प्रमुख मागणी आमची उदयदेय येत्याच्या येत्या मोर्चामध्ये आहे बांधकाम कामगारांनी घरकुल साठी शासनाने दोन लाखाचे अनुदान मंजूर केलेले आहे पण एकदा अर्ज भरला तर वर्षानुवर्षे धूळ खात पडलेला असतो त्या अर्जावरती एक ते दोन महिन्यामध्ये विचार करून त्या अर्जाचा निपटारा व्हावा यासाठी आपण माग, प्रमुख प्रमुख मागणी घेऊन आपण उद्याच्या दसरा चौकामध्ये दसरा चौकातून आयुक्त कार्यालयावरती भव्य असा मोर्चा साधारणतः पन्नास हजार लोक आम्ही रस्त्यावर उतरणार आहे आणि सरकारला पळ की सोह कडून सोडणार आहे आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या आमच्या बांधकाम कामगारांच्या पदरात कशा पडतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि जे आम्ही मंजूर केल्यानंतर जे एजंटगिरी के फोफावलेली आहे स्वतःचा संसार चालवायसाठी जे काही लोक काम करत आहेत ही एजंटगिरी थांबवायसाठी गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन यांचा पडदा फास करायला पाहिजे आणि हे जिथं होतील तिथे पैसे उचलताना यांना ठेचायला पाहिजे एवढं मी या मोर्चाच्या याच्या विनंती करतो आणि उद्याच्या मोर्चामध्ये आयुक्त साहेबांना सुद्धा आम्ही हेच सांगणार आहे की एजंटगिरी पहिल्यांदा मोडून काढली पाहिजे त्यासाठी जे पाहिजे ते करावं लागलं तरी चालेल धन्यवाद थँक्यू